धनंजय माने इथेच राहतात का? हा डायलॉग ऐकल्यावर काय दिसलं तुमच्या डोळ्यासमोर? ते म्हणजे एक नाव, अशोक सराफ. चार जून पद्मश्री अशोक सराफ यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आयुष्यावर प्रकाश टाकूया. नमस्कार, प्रज्ञा देशमुख, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. अशोक सराफ यांचा जन्म दक्षिण मुंबईतील चिखलवाडी येथे झाला. त्यांचे वडील व्यावसायिक होते. याच व्यवसायामध्ये आपल्या मुलाने नाव करावं अशी त्यांची इच्छा होती. परंतु अतरंगी अशोकच्या मनात काही वेगळंच होतं. लहानपणापासून त्यांना अभिनयाची आवड होती. अभिनयाची सुरुवात त्यांनी विदूषकाच्या छोट्या भूमिकेपासून केली. मग वर्ष आलं एकोणीसशे एकाहत्तर. वडिलांच्या हट्टापायी त्यांनी दहा वर्ष बँकेत नोकरी केली, पण आपली कला जोपासण्यासाठी ते अधूनमधून अभिनय करत होते. हा त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला. मराठी चित्रपटसृष्टीतील दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटातून पदार्पण करत त्यांनी अफलातून कामगिरी केली. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून बघितले नाही. मराठी चित्रपटसृष्टीला चंगू मंगू, धूमधडाका, एकापेक्षा एक, बिनकामाचा नवरा यासारखे अनेक हिट चित्रपट दिले. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पण त्यांनी आपली छाप सोडली. करण अर्जुन, येस बॉस, जोरू का यासारखे अनेक हिट चित्रपट त्यांनी हिंदी इंडस्ट्रीला दिले. नुकतंच अशोक मामांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले गेले. हा दिवस मराठी चित्रपट सृष्टीसाठी अभिमानाचा दिवस होता. अशा या दिग्गज कलाकाराला ठळक वार्ताकडून जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आवडलेला अशोक मामांचा चित्रपट कोणता ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.